गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्यामुळे आता पुणे पोलिसांकडूनही ठोस कारवाई करण्यात येत आहे. आरोपींना धडा शिकवण्यासाठी पुणे पोलिसांनी धिंड पॅटर्न राबवलाय. जिथं गुन्हा केला तिथेच आरोपींची पुणे पोलिसांनी धिंड काढली. ज्या ठिकाणी माज केला त्याच ठिकाणी पोलिसांनी आरोपींची लाज काढली. आरोपींचा माज उतरवण्यासाठी पुणे पोलिसांचा पुन्हा धिंड पॅटर्न सुरू झालाय. पुण्यात गुंडांची धिंड सध्या चांगलाच चर्चेचा विषय ठरत आहे. स्वतःला भाई म्हणवणाऱ्या व दहशत पसरवणाऱ्या गुन्हेगारांची पोलिसांनी धिंड काढली. मारामाऱ्या, दरोडा, चोऱ्या, घातक शस्त्र बाळगण्याचे गुन्हे या आरोपींवर दाखल आहेत. पुणे शहरातील सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी परिसरात गाडी घासल्याच्या किरकोळ कारणावरून काही तरुणांनी खुलेआम हवेत गोळीबार करत परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण केल्याची धक्कादायक घटना घडली. 4 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास झालेल्या या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर संबंधित आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते. मात्र नांदेड सिटी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली आणि फक्त 24 तासांच्या आत सर्व 6 आरोपींना अटक करण्यात यश मिळवलं. खडकवासला चौपाटी परिसरातून ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपींना अटक केल्यानंतर पोलिसांनी त्यांची सिंहगड रोड परिसरातून धिंड काढत गुन्हेगारी प्रवृत्तीविरुद्ध कडक संदेश दिला. साहिल अरविंद चव्हाण, अभिजित राजू चव्हाण, प्रशांत यशवंत चव्हाण, आकाश भीमा चव्हाण, गीतेश शंकर जाधव, मंदार यशवंत चव्हाण अशी अटक करण्यात आलेल्या 6 आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी संबंधितांवर विविध गंभीर कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी वेळेत केलेल्या या जलद कारवाईमुळे स्थानिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. शहरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची तात्काळ कृती ही अत्यंत महत्त्वाची असून अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना पाठीशी घालणार नाही असा स्पष्ट संदेश या कारवाईतून दिला गेला आहे. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.